नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
बालिंगा येथे बेकायदेशीर गर्भलिंग निदान प्रकरणातील मुख्य फरार आरोपीस अटक, पाच फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. करवीर तालुक्यातील बालिंगा येथे गर्भलिंग निदान प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील मुख्य फरारी आरोपी स्वप्नील केरबा पाटील, वय वर्ष छत्तीस, राहणार पाडळी खुर्द, तालुका करवीर यास करवीर पोलिसांनी अटक केली आहे. सदर आरोपी हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. करवीर पोलिसांकडून त्याच्या कसोशीने शोध चालू होता. दरम्यान सदर आरोपी हा बागल चौक येथे शाहू मिल रोडवर असलेल्या क्राऊन फर्निचर समोरील इमारतीवर दुसऱ्या मजल्यावर राहत असून तो रात्री उशिरा येत येथे येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी त्या परिसरात वॉच ठेवून आरोपीस त्याच्या राहत्या घरी ताब्यात घेतले. त्यानंतर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पाच फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करवीर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली.